रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बोला, काय काय आहे? विलास है, विलासला बोलो, शुक्लांना बोलो. आइए शुक्ला जी, चलो आइए, बोलिए क्या है?
राऊत साहेब, आज ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचा संयुक्त मोर्चा आहे. गेल्या काही दिवसातला हा दुसरा मोर्चा. याआधी आपण नाशिक महापालिकेवर हा मोर्चा काढला होता. आज ठाणे महापालिकेतल्या भ्रष्टाचार आणि स्थानिक समस्यांवर दोन्ही पक्षांचा संयुक्त मोर्चा निघतो.
ठाण्यात आज एक <clears throat> महानगरपालिकेवर शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा एक मोर्चा निघतोय आणि मोर्चाचं कारण स्पष्ट आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात ते ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत त्या महानगरपालिका हद्दीत जी गुंडगिरी, जी दरोडेखोरी, जो भ्रष्टाचार, जी लाचलुचपत सुरू आहे त्याविरुद्ध हा मोर्चा आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त त्यांना मुंबई पोलिसांच्या लाचलुचपत लाचलुचपत प्रतिबंधक किंवा ई ओ डब्ल्यू असं म्हणा, त्यांनी कारवाई करून अटक केली. पन्नास लाखाची लाच स्वीकारताना हे उपायुक्त, हा जो पक्ष आहे मिंदे गट, त्यांचे हस्तक होते. संपूर्ण महापालिकेमध्ये अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या हस्तकांचा भरणा आहे. अख्ख्या शहरात आणि जिल्ह्यात एक प्रकारे जे वातावरण आहे हे महाराष्ट्राला कलंक लावणार आहे. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी दत्तक घेतलेल्या नाशिकमध्ये जी गुंडगिरी विरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कोण कोणत्या पक्षाचा आहे याची फिकीर न करता त्यांनी पोलीस आयुक्तांना जे आदेश दिलेले आहेत की गुंडगिरी मोडून काढा, अशा प्रकारचे आदेश त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या गुंडगिरी विरुद्ध देणं गरजेचं आहे. गणेश नाईक जे एक ज्येष्ठ नेते आणि मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा या रावण राज विरुद्ध आवाज उठवलेला आहे. आणि मी त्यांचे अभिनंदन करीन की त्यांनी ही सर्व हरामखोरी मोडून ठाण्यामध्ये जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी जनता दरबार सुरू केले. आणि आज आम्ही या अन्यायाविरुद्ध, या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन मोर्चा काढत आहोत.
राऊत साहेब, तुम्ही म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करता, नाशिकमध्ये त्यांनी जे धोरण स्वीकारलेलं आहे तिकडची गुन्हेगारी मोडून काढण्यासंदर्भात, पण अलीकडच्या काळात दिसून आलं की नाशिकमध्ये असे अनेक वादग्रस्त प्रवेश भाजपमध्ये झाले, त्याचं काय?
भाजपमधल्या नगरसेवकांना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सोडलेलं नाही किंवा ज्यांनी अलीकडच्या काळात भाजपमध्ये प्रवेश केला अशा गुंडांच्या टोळ्यांचा सुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहतोय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पूर्णपणे बिमोड करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नाशिकच्या पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे तसे आदेश आहेत, हे यांचे अड्डे उद्ध्वस्त करा. मग तो भारतीय जनता पक्षाचा आहे का, तो शिवसेनेचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो राष्ट्रवादीचा आहे का, जनतेला छळणारा आणि शहरात दरोडेखोरी करणाऱ्यांना दयामाया दाखवू नका, हे जर धोरण असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि नाशिकमध्ये मला तिकडले आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून ती कारवाई होताना दिसते आहे. अशा प्रकारची कारवाई ठाण्यात व्हावी.
नाही, पण पुणे अपवाद आहे का? कारण पुण्यामध्ये, कारण सध्या देशाच्या नकाशावर पुणे गाजतं आहे. घायवळ प्रकरण असेल, विविध गँग्स असतील, या प्रकरणामध्ये घायवळ प्रकरणात सुद्धा रवींद्र धंगेकर काही धक्कादायक माहिती आजही पत्रकार परिषदेत समोर आणणार आहे.
पुण्याचे नाही नाही त्यांनी
त्याआधी त्यांच्या पक्षाकडून त्यांना समज दिली गेलेली आहे की महायुतीत दंगा नको असे आदेश त्यांना दिले गेलेले आहेत.
नाही नाही बघा, पुणे हा एकेकाळी विद्येचं माहेरघर होतं, सांस्कृतिक शहर होतं. आज पुणे हे अजितदादा पवारांमुळे आणि नंतर भाजपमधल्या काही घटकांमुळे गुंडांचं माहेरघर झालेलं आहे. कोयता गँग ही संकल्पना पुण्यातून बाहेर आली. पोलीस आयुक्त काय करताय? तिकडले पोलीस आयुक्त जे कोणी आहेत त्यांनी नाशिकच्या पोलीस आयुक्तांकडून नाशिक शहरात जे काय घडामोडी सुरू आहेत त्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे. आणि हे राज्याच्या गृहमंत्र्यांचं जबाबदारी आहे. पुण्यामधले एक मंत्री केंद्रात आहेत आणि ज्या प्रकारे पुण्याची बदनामी सुरू आहे ही गंभीर बाब आहे. पुण्यामध्ये सुद्धा ठाण्या इतकीच जबरदस्त गुंडगिरी सुरू आहे.
राऊतसाहेब, आज काँग्रेसची बैठक आहे. यापूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांची भूमिका महाविकास आघाडीमध्ये नवा भिडू नको अशी स्पष्टपणे जाहीररित्या दर्शवली होती. आज बैठक आहे, काय मनसेचा महाविकास आघाडीमध्ये सहभाग होण्याच्या बाबतची काही चर्चा किंवा आपल्याकडनं काही
महाविकास
नाही राऊत साहेब, यातलं
प्रस्ताव?
होता का? आपली चर्चा झाली होती का?
राऊत राऊत साहेब, यातलं हर्षवर्धन सपकाळांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडीत मनसेला घ्यायचं असेल तर तो निर्णय दिल्लीतून होईल, हे तुम्हाला पटतंय?
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि दिल्लीमध्ये आम्ही चर्चा करत आहोत किंवा आमची चर्चा झाली आहे. काल सुद्धा माझं सरचिटणीस वेणुगोपाल यांच्याशी काही विषयावर चर्चा झालेली आहे. मी राहुलजींशी पण चर्चा करीन, आम्ही उद्धवजी खरगे साहेबांशी चर्चा करतील. प्रश्न तो नाहीये. उद्याचं जे शिष्टमंडळ आहे ते सर्व पक्षीय शिष्टमंडळ आणि अराजकीय शिष्टमंडळ आहे, हे हर्षवर्धन सपकाळ यांनी समजून घेतलं पाहिजे. हा विषय एका पक्षाचा नाही. मतदार यादीतले घोटाळे, ईव्हीएमचे घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात. हे एकट्याचं कामच नाहीये. उद्या आम्ही सर्व पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटतो आहोत, एक निवेदन देत आहोत, त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. त्यानंतर उद्या दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. या शिष्टमंडळात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय हर्षवर्धन सपकाळजी, माननीय राज ठाकरेजी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, त्यानंतर कॉम्रेड अजित नवले, कॉम्रेड सुभाष लांडे, रईस खान, असे जयंतराव पाटील शेका पक्षाचे, या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे आम्ही आणि सगळे येत आहेत. आता हर्षवर्धन सपकाळ यांचा एक मुद्दा आहे की इंडिया आघाडीत नसलेले पक्ष त्यात आहेत, म्हणजे कोण आहेत, म्हणजे कोण आहेत? इथे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीचा पक्ष विषयच नाही. सर्व पक्षीय शिष्टमंडळ, आम्ही देवेंद्र फडणवीस यांनाही आमंत्रण दिलेलं आहे ना, आणि आम्ही अजित पवार आणि त्यांच्या इतर घटक पक्षांना आमंत्रण दिलं की हा विषय निवडणूक आयोगाचा विषय, हा संविधान आणि लोकशाहीच्या संदर्भातला महत्वाचा विषय आहे, त्याच्यात राजकारण कोणी आणूच नाही.
राऊत साहेब, उद्याच्या बैठकीचा आपण एक विषय वेगळा ठेवू. आता तुम्ही असं म्हणाला की राज ठाकरेंच्या मनसेला महाविकास आघाडीत यायचं की नाही याची तुमची दिल्लीतील काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी चर्चा सुरू आहे. तुम्ही अलीकडच्या काळात राज ठाकरेंना अनेकदा भेटलेला आहात. राज ठाकरे स्वतः इच्छुक आहेत का महाविकास आघाडीत यायला?
एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीमध्ये, काँग्रेसच्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं अजित पवार किंवा आहे तुमचे एकनाथ शिंदे हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत.
काँग्रेसचंही तसंच आहे. महाराष्ट्रात तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील आणि दुसरे जे दोन पक्ष सरकारमध्ये सामील आहेत त्यांचा निर्णय अमित शहा घेतात, कारण तो त्यांचा मालकीचा पक्ष आहे. ज्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे ते दिल्लीतून निर्णय घेतील. आम्ही सगळे उरलेले लोक महाराष्ट्रात आहोत, आम्ही महाराष्ट्रात निर्णय घेऊ. आणि उद्याच्या शिष्टमंडळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि इतर माननीय शरद पवार साहेब सामील होत आहेत.
राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे.
राऊतसाहेब राऊतसाहेब भाजपने त्यांची इन्कमिंग
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे, पुन्हा एकदा विचारतो. तुम्ही अलीकडच्या काळात राज ठाकरेंना अनेकदा भेटलेला आहात. असं म्हटलं जात आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील, शरद पवारांना घेण्याचेही प्रयत्न सुरू आहेत, स्थानिक स्तरावर शरद पवारांना घ्या अशी नेते पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. असं असताना राज ठाकरे महाविकास आघाडीत येण्यास तयार आहेत का, इच्छुक आहेत का, तशी काही त्यांनी इच्छा प्रकट केली आहे का?
आता मी तुमच्या माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे. तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे. चला, thank you.
Hindi, Hindi, Hindi,
Hindi राष्ट्रीय विषय
Karnataka Karnataka में कर्नाटक में आर एस एस पर
क्या है?
आर एस एस.
बंदी अ, डाले, ऐसा खड़गे ने पत्र लिखा है. अ, उनका कहना है कि आर एस एस की गतिविधियां जो है वो कर्नाटक में बंद की जाए.
देखिए, ये जो भूमिका है आर एस एस में बंदी डालने की, वो सरदार पटेल की भूमिका है और सरदार पटेल का सबसे बड़ा स्टैच्यू नरेंद्र मोदी जी ने गुजरात में बनाया है. उनके आदर्श है, हमारे भी. ये सरदार पटेल जी की भूमिका है, जो आदर्श नरेंद्र मोदी जी के हैं कि आर एस एस पर बंदी आनी चाहिए. अगर सरदार पटेल प्रधानमंत्री बनते तो मैंने ऑन रिकॉर्ड पार्लियामेंट में कहा, अगर सरदार पटेल जो बार बार बोलते हैं ना, नेहरू नहीं सरदार पटेल प्रधानमंत्री बनने चाहिए थे, अगर सरदार पटेल प्रधानमंत्री बनने बनते तो ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ और भारतीय जनता पार्टी का जन्म भी नहीं होता और ना उनकी पैदाइश वहीं रुक जाती. धन्यवाद.
महाविकास आघाडी.